नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, फास्ट जॉईन व्हायचं ना, आवाज येतो का ते सांगायचं. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती शेवटच्या टप्प्यामध्ये फक्त या 7 चुका टाळायच्या, तर कारण ह्या खूप धोकादायक आणि रिस्की आहेत. याच्यामुळे तुमचं सिलेक्शन बाधित होऊ शकतं. चुका छोट्याच आहेत, परंतु जर तुमचं वेळेचं आणि त्या चुकाचं पालन जर तुम्ही नाही केलं तर तुम्ही छोट्याशा चुकामुळे या भरतीतून बाद होऊ शकता. हे तुमचा लूज कॉन्फिडन्स करण्यासाठी नाही, फक्त तुम्हाला जागरूक करण्यासाठी ही माहिती आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेवटच्या 2 चुका तर अतिशय महत्वाच्या. आता मित्रांनो, आता पोलीस भरती ग्राउंडच्या तारखा आल्या तर 11 फेब्रुवारी पासून चालू आहे, तर काही जिल्ह्यांचे वेळोवेळी अपडेट येईल. आता त्याच्यामध्ये हॉल तिकीट सुद्धा येणार आहे, पण आता ज्या चुका शेवटच्या टप्प्यात त्या टाळायच्या, तर त्याच्यामध्ये नंबर 1 ला आहे मित्रांनो तुमचा रॉंग शूज आणि रॉंग ड्रेस कोड. मित्रांनो ठीक आहे, आता तुम्ही 4-5 महिने 6 महिन्यापूर्वी तुम्ही वेगळ्या शूजने रनिंगची प्रॅक्टिस करत असाल, तुमचं फिजिकलची वेगळ्या शूजने प्रॅक्टिस करत असाल, तर अचानकपणे तुम्ही या 8-15 दिवसामध्ये मित्रांनो बिलकुल शूज बदलू नका. म्हणजे जो तुमचा शूज आहे तोच शूज वापरून तुम्ही रनिंग आणि तुमचं प्रॅक्टिकल फिजिकल करायचं आहे, जेणेकरून की तुम्हाला त्याच्यामध्ये काही क्रॅम्पिंग इश्यू किंवा काही ब्लिस्टर इश्यू किंवा अदर इश्यू शूज चेंज झाल्यामुळे येणार नाहीत. म्हणून जो शूज तुम्ही वापरताय त्याच्यावरच फोकस करायचा आहे, तोच शूज यूज करायचा मित्रांनो. याच्यामुळे तुमचं जे फिजिकल आहे ते ग्राउंडच्या मार्कवर इफेक्ट होणार नाही. आणि हा सगळ्यात महत्वाची चूक आहे. शेवटच्या टप्प्यात तर अजिबात शूजला चेंज करायचे नाहीये. दुसरं आहे मित्रांनो ड्रेस कोड. काही विद्यार्थी काय करतात, जास्त टाईट प्रमाणात कपडे घालतात. जसं की तुम्ही जीन्स यूज करणार तर रनिंग वेळेस बिलकुल जीन्स यूज करायची नाहीये. तुम्ही डे 1 पासून जरी करत असाल तर तुम्हाला कम्फर्टेबल असेल आणि तुमचं फिजिकलवर त्याचा काही परिणाम नसेल तर तुम्ही बेशकपणे यूज करू शकता. पण अचानक अगोदर एक नाईट ड्रेस टाईप मध्ये तुम्ही पॅन्ट यूज करताय आणि आता अचानक जीन्स मध्ये आला तर त्याचा सुद्धा इफेक्ट होऊ शकतो. कारण की तुमच्या लेगचा जो डिस्टन्स असतो, पायांचा डिस्टन्स असतो, त्याला एकमेकाला पाय घासले नाही पाहिजे. त्याच्यामुळं तुमचा जो काही फिजिकल आहे, तुमचं रनिंग आहे, त्याच्यावर इफेक्ट पडू शकतो. म्हणून शूज आणि ड्रेस बिलकुल चेंज करायचा नाही शेवटच्या टप्प्यात. हा झाला पॉइंट नंबर 1 मित्रांनो. दुसरा आहे मेडिकल हिस्ट्री लपवणे. काही विद्यार्थ्यांना काय असतं मित्रांनो, कोणाला दमा असतो, अस्थमा असतो, काही सर्जिकल मेडिकल ऑपरेशन असतात, ते हाईड करण्याचा प्रयत्न करतात. पण ज्यावेळेस तुमचं मेडिकल होतं ना, त्यावेळेस पूर्ण तुमचं सत्यता काय मेडिकल जे काय हिस्ट्री आहे ती पूर्ण तुमची याच्यामध्ये शो दिसते मित्रांनो. त्याच्यामुळे अगोदरच 8-15 अगोदरच एक बेसिक एक 800 ते 1500 पर्यंत तुमच्या सगळ्या मेडिकल टेस्ट होऊ शकतात. तुमच्या कन्फर्मेशनसाठी मध्ये आत्मविश्वास येण्यासाठी अगोदरच करून ठेवायचा आहे, जेणेकरून तुमचा मेडिकलचा प्रॉब्लेम मध्ये तुम्हाला काही लो कॉन्फिडन्स कुठे येणार नाही. कारण तुमचा एकदा फिट सर्टिफिकेट आलं की तुम्हाला इश्यू नाही, इथे तुमचा कॉन्फिडन्स वाढणार आणि याचं मेडिकलचं काळजी पूर्णपणे नष्ट होणार आहे. म्हणून अगोदर तुम्ही चेकअप करून घ्यायचंय आणि कुठलीही हिस्ट्री लपवायची नाही बिलकुल. जे आहे ते जर असेल तर तुम्ही रिजेक्ट होऊ शकता, जर क्लिअर असेल तर तुम्हाला कोणीही सक्सेस होण्यापासून अडवू शकत नाही, रोखू शकत नाही मित्रांनो. म्हणून मेडिकल हिस्ट्री बिलकुल लपवायची नाही, जे आहे ते अगोदरच क्लिअर करून घ्यायचे आहे मित्रांनो. ठीक आहे. आता तिसरा पॉईंट अतिशय महत्वाचा आहे, रॉंग इन्फॉर्मेशन इन फॉर्म्स. तुम्ही ज्यावेळेस फॉर्म भरलेले असतात त्यावेळेस तुमच्या नावामध्ये मिसमॅच असतो, नावाची स्पेलिंग मिस्टेक असते किंवा अजून फॉर्म मध्ये कास्ट सर्टिफिकेट असेल किंवा what ever जे काही डॉक्युमेंट रिलेटेड प्रॉब्लेम्स असतील ते मिसमॅच व्हायला नको, म्हणून एकदा क्रॉस व्हेरीफाय करून घ्यायचंय. असं नको की शेवटचा टप्पा आलाय घाई गडबड बिलकुल करायची नाही. तुमचं 100% सिलेक्शन होणार आहे, मला विश्वास आहे आणि तुम्हाला सुद्धा तुमच्यावरती आत्मविश्वास आहे मित्रांनो, 100% होणार. परंतु ह्या गोष्टी आपल्याला टाळता येणार नाहीयेत, कारण की ह्या प्रॅक्टिकल आणि रिअल गोष्टी आहेत, याला इग्नोर करून चालणार नाही. म्हणून हे तुम्हाला अवेअर करण्यासाठी ह्या गोष्टी सांगत आहे मित्रांनो. म्हणून हे अगोदरच तुमचं स्पेलिंग मिस्टेक, नावामध्ये काही गडबड असेल, चूक असेल, वेगळं असेल किंवा मिसमॅच असेल तर ते अगोदरच ते सुद्धा एकदा क्रॉस व्हेरीफाय करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला शेवटच्या टप्प्यात कुठला इश्यू येणार नाही. ग्राउंड, त्याच्यानंतर चौथा पॉईंट आहे ग्राउंडच्या दिवशी जास्त रनिंग. आता बरेच विद्यार्थी मित्र काय करतात मित्रांनो, आणि हे प्रॅक्टिकल आहे, काही विद्यार्थ्यांना काय आता 2 दिवसांनी ग्राउंड येऊन ठेपलं आहे, आता आपण जास्त प्रॅक्टिस केली पाहिजे, बिलकुल नाही मित्रांनो. तुमचं जे 6 महिन्यापूर्वीचं रुटीन होतं, ज्यावेळेस तुम्ही ग्राउंड दिवसातून एक वेळेस, 2 वेळेस किंवा 3 वेळेस जे काही तुमचं शेड्यूल असेल ठरलेलं तेवढ्या वेळेतच करायचंय. आणि आता समजा 11 तारखेपासून तुमचं ग्राउंड होणार आहे, त्याच्यामध्ये तुम्ही काहीतरी एक 7-8 तारखेपासून जास्त अति प्रमाणात ग्राउंड करता, अति प्रमाणात रनिंग करताय, ह्या गोष्टी जर तुम्ही करत असाल तर याच्याने काय इफेक्ट होऊ शकतो मित्रांनो, तुमचा इथे जास्त दम लागू शकतो किंवा ओव्हरडोस झाल्यामुळे इथे तुम्हाला डायरेक्टली गेम चेंज होऊ शकतो मित्रांनो इथं. म्हणून जे रुटीन तुमचं आहे 4 महिन्यापासून, 6 महिन्यापासून किंवा 1 वर्षापासून जे विद्यार्थी तयारी करत आहात त्यांनी तेच शेड्यूल ठेवायचं आहे. याच्यामध्ये कुठलाही बिलकुल बदल करायचा नाहीये, कारण हे तुमचे शेवटचा टप्पा तुमचा गेम चेंजर बनवू शकतो मित्रांनो. गेम चेंजर कशाला म्हणतात तर रात्रीत गेम पलटवणे याला गेम चेंजर म्हणतात. म्हणून शेवटच्या टप्प्यात या चुका टाळायच्या सहसा, बिलकुल काही एक्स्ट्रा ओव्हर कॉन्फिडन्स मध्ये करायचं नाहीये ह्या गोष्टी, त्यामुळे लक्षात ठेवायच्या मित्रांनो. ठीक आहे. आता सगळ्यात महत्वाचा पाचवा पॉईंट आहे मित्रांनो, हाईट चेस्ट बद्दल ओव्हर कॉन्फिडन्स असणे. आता विद्यार्थी मित्रांची हाईट जी काही स्पेसिफिक आहे, जी ठरवलेली आहे, जी आपल्याला लागणार आहे पोलीस भरतीसाठी, ती हाईट अगोदर चेक करून घ्यायची आहे. चेस्ट मध्ये तुमचं अगोदरच चेस्ट चेक करून घ्यायची आहे.
याच्यातून काय होतं मित्रांनो की तुम्हाला ज्यावेळेस तुमचं ग्राउंड असतं, ज्यावेळेस तुम्ही प्रॅक्टिकलपणे तिथे ग्राउंड देण्यास जात असता मित्रांनो, त्यावेळेस तुमच्या मनात एक धाकधूक असायला नको की आपलं ग्राउंड हाईट किंवा या गोष्टीत कुठेतरी मनामध्ये वेदना असायला नको की या गोष्टी आपल्या कमी आहेत आणि त्याच्यामुळे लूज कॉन्फिडन्स होण्याचे चान्सेस जास्त असतात. म्हणून हे 4-8 दिवस अगोदर तुमच्या हाईट प्रॉपर मशीनवरती मेडिकलमध्ये एखाद्या हॉस्पिटलमध्ये, चांगल्या हॉस्पिटलमध्ये जा, तिथे तुमचं पूर्ण चेकिंग करून घ्या, तुमची हाईट असेल, तुमचं चेस्ट असेल. कारण की काय होतं, ज्यावेळेस तुम्ही मशीनवरती मित्रांनो चेक करता, जर तुमचा हाईट आणि चेस्ट जर 0.5 सेंटीमीटरनी जरी कमी असेल तरी इथे तुम्ही बाद होऊ शकता. म्हणून इथं हलगर्जीपणा तर अजिबात नकोच आहे. कारण छत्रपतींच्या राज्यामध्ये जन्मलेले मावळे हाईट आणि चेस्ट ही तुमची धिप्पाडच असायला पाहिजे, वाघाच्या छातीसारखी तुमची छाती असायला पाहिजे. म्हणून इथे 0.5 ने सुद्धा कमी नको, जास्त असेल तरी चालते पण कमी म्हटलं तरी रिजेक्शनचा चान्सच असतो. ह्या गोष्टी प्रॅक्टिकल आहेत, याला इग्नोर करून चालणार नाही, म्हणून थोड्या क्लॅरिफायने सांगतो. त्यामुळे इथे काही लूज कॉन्फिडन्स होऊन देण्याचं कुठलंही कारण नाही, फक्त या गोष्टी आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर सहावा सगळ्यात महत्वाचा पॉइंट असणार आहे ॲटिट्यूड प्रॉब्लेम. मित्रांनो, समटाइम्स काय होतं, खूप फ्रस्ट्रेशन मध्ये विद्यार्थ्यांनी अभ्यास केला असतो, 1 वर्षापासून 2 वर्षापासून अभ्यास, प्रॅक्टिकल, फिजिकल, तुमचं चेस्ट, रनिंग, गोळाफेक याची जोरदार तयारी केलेली असते. आता लास्ट मुवमेंटला काय होतं, शेवटच्या टप्प्यामध्ये काही विद्यार्थी अननेसेसरी नको असताना फ्रस्ट्रेट होतात, कारण की त्यांना कुठंतरी वाटत असतं की आपलं यावेळेस होईल का नाही, नाही होईल, किंवा हा कुठंतरी थोडासा लूज कॉन्फिडन्स असतो, तो प्रत्येकामध्ये असतो, परंतु तुमच्या तयारीने तो भरून काढायचा असतो. म्हणून इथे रॉंग ॲटिट्यूड ठेवायचा नाही की माझं होईल की नाही, किंवा जे पोलीस कर्मचारी असतील, फिजिकल तुमचं प्रॅक्टिकल घेत असेल, त्यांच्याशी उद्धटपणे अजिबात बोलायचं नाहीये. त्याच्यानंतर वेळेमध्ये ग्राउंडवर हजेरी लावायची आहे, जे त्यांचे नियम आहेत, रूल्स अँड रेग्युलेशन आहेत, ते प्रॉपरली फॉलो करायचे आहेत. कारण तुमचं एकदा सिलेक्शन होईपर्यंत मित्रांनो, त्याच्यामुळे अजिबात आपल्याला कोणाच्याही तोंडी बिलकुल लागायचं नाही या ठिकाणी, एवढंच सांगायचं आहे मित्रांनो. कारण की जर रॉंग ॲटिट्यूड ठेवला, काहीतरी उद्धटपणे तुम्ही बोललाल, जर तुमचं रनिंग मध्ये तुमचं थोडंसं जरी हे झालं तरी ते तुम्हाला आउट करू शकतात, चेस्ट मध्ये ते गडबड करू शकतात. म्हणून बिलकुल कोणाशी उद्धटपणे बोलायचं नाही, वेळेवर प्रेझेंटीला लावायचे आहे, जे रूल्स अँड रेग्युलेशन आहेत ते फॉलो करायचे आहेत. हा सगळ्यात महत्वाचा पॉइंट आहे. कारण की काही ठिकाणी काय होतं की विद्यार्थी, आता समजा मुंबईचं ग्राउंड असेल तर विद्यार्थी, ज्या विद्यार्थ्यांनी मुंबईला फॉर्म भरलेला आहे, समजा मग ते कुठले असतील, नागपूर असतील, नाशिक असतील, नांदेड असतील, पुणे असतील किंवा आपला मराठवाडा असतील, या ठिकाणी विद्यार्थी प्रवास करत असतात. मग त्यावेळेस काय होतं, त्यांची थोडीशी परेशानी होते, हाल अपेष्टा होतात, राहण्याची खाण्याची झोप पुरेशी झाली नसते. त्यामुळे ज्या दिवशी ग्राउंड आहे नेमकं शेवटच्या टप्प्यामध्ये थोडंसं फ्रस्ट्रेट होतात, कारण की आराम झालेला नसतो, मनामध्ये वेगवेगळे विचार असतात, ह्या गोष्टीने थोडे विद्यार्थी मित्र फ्रस्ट्रेट होत असतात. तर ते सगळे आपण समजून घेऊ शकतो, परंतु जे फिजिकल ग्राउंडवर पोलीस अधिकारी असतात त्यांना याच्याशी काही घेणं देणं नसतं, कारण त्यांना जी ड्युटी त्यांना जे सांगितलं असतं ते ते पूर्णपणे फॉलो करत असतात. म्हणून त्यांच्याशी उद्धटपणाने वागायचं नाही, आपला राग कंट्रोलवर ठेवायचा आहे, म्हणून नियमाचं पालन करायचं आहे. आणि हाच तुमचा गेम चेंजर इथे सुद्धा बनवू शकतो. Not 100% but एक 2% इथे चान्स असतो. तुमचा बिहेवियर ॲटिट्यूड कसा आहे त्याच्यावर बऱ्याच गोष्टी तुम्हाला थोड्याशा सोयीस्कर जात असतात मित्रांनो. ठीक आहे, हा सगळ्यात महत्वाचा पॉईंट होता. त्याच्यानंतर 7 नंबरचा आहे सगळ्यात महत्वाचं आणि लास्टचं आहे डॉक्युमेंट ओरिजिनल न घेऊन जाणे. आता हे बघा, तुम्ही महाराष्ट्राच्या कुठल्याही जिल्ह्यात फॉर्म भरलेला असू द्या, सगळं फॉर्म व्यवस्थित भरलाय, तुमचा अभ्यास झालाय, प्रॅक्टिकल फिजिकल झालंय, रनिंग सगळ्या गोष्टी पार झाल्यात मित्रांनो. परंतु आता तुम्ही ग्राउंडवर जाताना काय करता किंवा डॉक्युमेंट्स किंवा व्हेरिफिकेशनला जाताना काय करता, एखादं असं डॉक्युमेंट राहतं की ते तुमचं ओरिजिनल कॉपी जी घरी राहते किंवा काही विद्यार्थ्यांच्या शाळा महाविद्यालयात काही ओरिजिनल कॉपीज असतात, त्या अननेसेसरी म्हणण्यापेक्षा काही कारणास्तव राहून जातात, त्या आपल्या त्यांच्याकडे ठेवून घेण्यासाठी. आणि जे ओरिजिनलच्या अगेन्स्ट ते काय करतात, झेरॉक्स कॉपी नेतात. पण तिथे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला असेल, ग्राउंडला असेल, ज्या ठिकाणी ना डॉक्युमेंट्स लागतात त्या ठिकाणी शक्यतो 99.9% ओरिजिनल घेऊन जाण्याचा प्रयत्न करा, कारण तुमचं बेसिकच डॉक्युमेंट आहे, याच्यामध्ये कुठले जास्त डॉक्युमेंट नाही येत. याच्या अगोदर कुठले लागतात ते सांगितले होते. जर कोणाला माहित नसतील अजून काय तर मला कमेंट करा, त्याचे सगळे डॉक्युमेंट लिस्ट मध्ये वन शॉट मध्ये मी पाठवतो मित्रांनो. म्हणून इथे तुम्ही कुठल्याही प्रकारची झेरॉक्स कॉपी घेऊन न जाता मित्रांनो ओरिजिनल डॉक्युमेंट तुमचे हे सबमिट करायचे आहेत किंवा शो करायचे आहेत आणि तुमच्या सोबतच एका फाईलमध्ये व्यवस्थित ठेवायचे आहेत. आणि दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट, हे डॉक्युमेंट तुमचे ह्या प्रवासामध्ये, दगदगीमध्ये, तुम्ही ये जा करण्यामध्ये अजिबात हलगर्जीपणा करायचे नाही, मिस करायचे नाहीत, हरवून द्यायचे नाहीत. कारण की एकदा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची डेट निघून गेली आणि त्या गडबडीत तुमचं डॉक्युमेंट कुठेतरी मिस झालं किंवा हरवलं तर प्रोसेस तुमची होल्ड होऊ शकते, परंतु जास्त शासनाकडे वेळ आहे किंवा तुमच्यावर लक्ष देण्याइतकं कोणी तुम्हाला सपोर्ट करणार नाही मित्रांनो, कारण शासनाचे स्ट्रिक्ट रूल असतात. कारण कॉम्पिटिशनला खूप जास्त विद्यार्थी आहेत, एकाच नाही झालं तर दुसरा तुमच्या अगेन्स्ट तुमच्या प्रेझेन्समध्ये उभाच असतो. म्हणून डॉक्युमेंट हरवून द्यायचे नाहीत आणि खूप जास्त काळजी करायची आणि डॉक्युमेंट नेताना ओरिजिनल न्यायचे आहेत मित्रांनो. ह्या गोष्टी, ह्या 5 ते 7 चुका आहेत ह्या की शेवटच्या टप्प्यामध्ये खूप जास्त याची काळजी घ्यायची आणि ह्या टाळायच्यात मित्रांनो, जेणेकरून तुमचं सिलेक्शन 100% होण्याचे चान्सेस असतात मित्रांनो. फक्त शेवटच्या या टप्प्यामध्ये ह्या सांगितलेल्या 5 ते 7 चुका टाळा आणि पूर्णपणे तुमचा अभ्यासावर कॉन्सन्ट्रेट करा. अजून फिजिकलला थोडासा वेळ आहे मित्रांनो, हॉल तिकीट यायला पण सुरुवात होईल. आज 26 डेट आहे, 26 जानेवारी, आता 27, 28 ह्या 4-8 दिवसामध्ये तुमचे हॉल तिकीट सुद्धा येतील, ग्राउंडच्या डेट्स, सगळ्या गोष्टी होणार आहेत आणि लेखी सुद्धा तुमची मार्च एप्रिल मध्ये होण्याचे चान्सेस आहेत मित्रांनो. म्हणून तुम्हाला तयारीसाठी खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला काही डाऊट असेल, काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, त्याचं उत्तर मी 100% मित्रांनो तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि तुम्हाला माझ्याकडून काही मदत लागत असेल तर 100% ते सुद्धा कमेंट करा. मी तुम्हाला थोडीफार मदत करण्याचा 100%, 101% नक्कीच प्रयत्न करेन मित्रांनो. इथेच थांबतो. जय हिंद मित्रांनो, धन्यवाद, राम राम.